आपण दररोज हजारो वेळा श्वास घेतो, पण प्रत्येक श्वासामागे चाललेली ही जादूची प्रक्रिया आपण किती वेळा समजून घेतली आहे? ऑक्सिजन शरीरात प्रवेश करतो आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर फेकला जातो. हेच आपले जीवनचक्र. आपण जेव्हा श्वास घेतो, तेव्हा हवा नाकातून किंवा तोंडातून आत जाते. या हवेमध्ये असतो जीवनदायी घटक ऑक्सिजन. नाकामध्ये ही हवा गरम होते, ओलसर होते आणि धुळीपासून फिल्टर होते. ही प्रक्रिया नाकातून फॅरिंक्स, मग लॅरिंक्स, ट्रॅकिया आणि शेवटी दोन ब्रॉन्कायामधून फुफ्फुसांपर्यंत जाते. हे सर्व मार्ग म्हणजे आपल्या शरीरातील हवा वहन प्रणाली. फुफ्फुसांमध्ये लाखो एल्व्हिओली नावाचे लहान पोकळ भाग असतात. यांच्यामध्ये हवेतील ऑक्सिजन आणि रक्तातील कार्बन डायऑक्साईड यांची देवाणघेवाण होते. ऑक्सिजन एल्व्हिओलीमधून रक्तातील लाल पेशींमध्ये प्रवेश करतो, जेव्हा कार्बन डायऑक्साईड रक्तातून एल्व्हिओलीमध्ये प्रवेश करतो. ही देवाणघेवाण फारच सूक्ष्म आणि वेगाने घडते. यालाच आपण वायू परिवर्तन म्हणतो. रक्तातील हिमोग्लोबिन नावाचे प्रोटीन ऑक्सिजनशी जोडते आणि संपूर्ण शरीरात पेशींपर्यंत त्याची वाहतूक करते. ही वाहतूक म्हणजे जीवनासाठीची ऊर्जा. शरीरातील प्रत्येक पेशीमध्ये ऑक्सिजन वापरून अन्नाचे विघटन होते आणि ऊर्जा ATP तयार होते. या प्रक्रियेमध्ये एक उपउत्पादक म्हणून कार्बन डायऑक्साईड तयार होते. हा अपायकारक वायू आता शरीराबाहेर टाकण्याची वेळ आली आहे. आपण जेव्हा श्वास सोडतो, तेव्हा फुफ्फुसांमधून कार्बन डायऑक्साईड बाहेर निघतो, डायाफ्राम वर सरकतो, फुफ्फुस आकुंचन पावतात आणि वायू नाकामधून बाहेर फेकला जातो. श्वसन म्हणजे एक सतत चालणारी प्रक्रिया. ऑक्सिजन आत, पेशींत ऊर्जा निर्माण आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर. हीच आपली जीवनरेषा. प्रत्येक श्वासात ऊर्जा आहे, आशा आहे आणि जीवन आहे.
There is energy, balance, and life.
श्वास घ्या, जाणून घ्या आणि जीवन समजून जगा.